नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या आपुलकीच्या प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. श्रोते हो, काही पुस्तकं आपल्याला प्रेरणा देतात आणि काही पुस्तकं जगण्याची नवी उमेद देतात. असंच एक छानसं पुस्तक आहे यश अपयश आणि मी, आणि लेखक आहेत डॉक्टर विठ्ठल इंदिरा व्यंकटेश कामत. पर्यावरणप्रेमी, प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक, शिक्षण प्रसारक, कराटेपटू आणि एक प्रेरणादायी वक्ता असं सकारात्मक व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर विठ्ठल कामत. पुस्तकाच्या नावावरून आपल्याला असं वाटेल की या पुस्तकात व्यवसायातले चढ उतारांचे सामने कसे करायचे हेच असेल कदाचित, पण श्रोते हो, ही आहे संघर्ष यात्रा. आईला असाध्य आजारातून बरं करण्यासाठी एका मुलाने केलेली अथक प्रयत्नांची पराकाष्ठा. डॉक्टर विठ्ठल कामत यांच्या आईला डिमेन्शिया, अल्झायमर आणि पार्किन्सन्स अशा असाध्य रोगांनी ग्रासलं आणि डॉक्टर विठ्ठल कामत यांनी हार न मानता जवळजवळ तेवीस महिने अथक प्रयत्न करून आईला या आजारातून खडखडीत बरं केलं, तेही कोणतेही ठोस उपचार उपलब्ध नसताना. त्यांचा हा स्वानुभव या पुस्तकात त्यांनी आपल्याला सांगितला आहे आणि त्यातला एक छानसा लेख आहे आई आणि डिप्रेशन. हम्म आई खूप डिप्रेशनमध्ये गेल्यात. त्यांना जुन्या गोष्टी आठवतात पण ताज्या घटना त्या विसरतायत. अल्झायमर म्हणू शकतो आपण याला. तसंच त्यांच्या बोलण्यात सुसूत्रता नाही. डिमेन्शियाचे पेशंट असंच बोलतात आणि त्यांना कंपवातही झालेला असतो. कोणतीही वस्तू घेण्यासाठी हात पुढे करतात तेव्हा त्यांच्या हाताला थरथर दिसते बघ. डॉक्टर आईला तपासून झाल्यावर निदान करत होते. मला तर ती या रोगांची बळी झाली आहे हे नव्यानेच समजत होतं. जर योग्य उपचार झाले नाहीत तर? अल्झायमरसाठी उपचार असे नाहीतच. वैद्यकशास्त्रापुरतं म्हणाल तर मेंदूच्या काही पेशी काम करेनाशा होतात, बंडच पुकारतात त्या. काही पेशी मरतात. साहजिकच मेंदूची कार्यक्षमता कमी कमी होत जाते आणि स्मरण प्रक्रियेवर त्याचा परिणाम दिसायला लागतो. सुरुवातीला ही बाब कुटुंबियांच्या म्हणा किंवा निकटच्या लोकांच्या निदर्शनास आली की समजावं अल्झायमरची सुरुवात होतीये. म्हातारपण प्रत्येकासाठी अटळ आहे, तर अल्झायमरचे बळी होणार की काय सगळे? नाही रे बाबा, सातत्यानं काही ना काही ऍक्टिव्हिटी करत राहिलं, मेंदूला खाद्य देत राहिलं तर याची वाढ रोखता येते. पण मी सांगेन, वयाची साठी येता येताच प्रत्येक व्यक्तीनं खूप काळजी घेतली पाहिजे. मला कळत नाही डॉक्टर, डिमेन्शिया कसा झाला आईला?
आई रोज कोणाशी बोलत होत्या का? त्यांच्या मनावर नकळत एखाद्या घटनेचा आघात झाला असेल तर विचारांमधली सुसूत्रता भंग पावू शकते. नेहमीच्या गप्पा, लोकांचं येणं जाणं असेल तर संभाषण, संवाद होत राहतो आणि माणसाची विचार प्रक्रिया सुरू राहते. या उलट त्या एकाकी पडल्यासारख्या वाटतात. तुम्ही अंदाज घ्या की आईंना एखाद्या कार्यक्रमात सामावून घेत होते का ते? सभोवती माणसांची हालचाल होती का? नसेल तर कमी बोलणं किंवा संवादाची शाश्वती नसणं यामुळे क्वचित स्वतःशीच त्या बोलत असतील आणि अगणित घटना डोक्यात विचारात येऊन सुसंगती खुंटते. कधीतरी असे पेशंट समोरच्याशी बोलतात, पण त्या व्यक्तीचा त्या संदर्भाशी काडीचाही संबंध नसतो. म्हणजे वेडाच्या जवळपास जाणारा रोग आहे का हा? नाही नाही. परिचित व्यक्ती, नातलग, नातेसंबंध कधी कधी राहतात लक्षात त्यांच्या, मात्र त्यांच्या बोलण्यात ताळमेळ नसतो. अल्झायमरचा परिणाम म्हणून माणूस रोजच्या दिनचर्येचा भाग करायला विसरतो वा केल्यानंतरही पुन्हा करू पाहतो. आई अजून तरी ठीक वाटतायत, पण पुढे पुष्कळ त्रास होऊ शकतो, त्यामुळे काळजी घे. प्रत्येकाला हे भोगावंच लागतं. असं सांगून माझ्या पाठीवर सांत्वनपर थाप मारून डॉक्टर निघून गेला. मी विमनस्क मनस्थितीत बसलो. आईला ऑर्किडमध्ये घेऊन आलो तेव्हा पहिलं काम केलं, डॉक्टरला बोलवून तिची संपूर्ण तपासणी केली. तो माझा मित्रच होता, आईलाही चांगला ओळखत होता. डॉक्टरांना मी या आजाराचे तपशील विचारले. त्यांचा अभ्यास करावा हा विचार मनात ठेवला. जाताना त्यांनी केलेली सूचना मात्र मनात रेंगाळत राहिली. बघ, तू अभ्यास कर याचा, सकारात्मक परिणामांची अपेक्षा मात्र करू नकोस, कारण पेशंट यातून बाहेर पडत नाहीत हाच वैद्यकशास्त्राचा अनुभव आहे. वयाच्या साठीनंतर बऱ्याच व्यक्तींना कंपवात म्हणजे पार्किन्सन्स आधी जाणवू लागतो. हातापायात थरथर होत राहते, त्यातला स्थिरपणा हळूहळू नाहीसा होत जातो. आईचे हात तसे होत होते. मी निरखून पाहिलं. डॉक्टर म्हणाला तसं तिच्या हालचालींवर बंधनं येत होती. डिमेन्शिया ही दुसरी पायरी म्हणाला डॉक्टर. रोजचं काम करताना सुद्धा मनात संदिग्धता निर्माण होते. जी आई नियमिततेसाठी ओळखली जायची तिला करू की न करू, कसं करू असा प्रश्न पडावेत. हम्म आता मला तिच्या बदलत्या व्यक्तिमत्वाचा उलगडा व्हायलाच हवा. अल्झायमर म्हणजे विस्मरण ही अखेरची पायरी. आई अलीकडे परत परत त्याच त्याच आठवणी सांगते हे माझ्या लक्षात यायला लागलं होतं. का होतात माणसाला हे आजार? मग मी सारखं तिच्याभोवती राहत गेलो. सतत तिला काय हवं काय नको ते पाहत राहिलो, निरखत गेलो. तिच्या डोळ्यातली ओळख कधी विसते कधी फुलते ते.
माझ्या आठवणीप्रमाणे आई सिंगापूरला मोठ्या बहिणीकडे गेली होती तेव्हा तर छान होती. लेकीच्या दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन झाल्यामुळे आईला तिला भेटावं, पाहावं, तिच्याजवळ राहावं असं वाटणं स्वाभाविक होतं. आम्हाला सगळ्यांना भेटली होती जाताना. पण परत आली आणि काहीतरी बिनसलं. मला बोलवून घेतलं. नेहमी नीटनेटकं लखलखीत असलेलं घर अस्ताव्यस्त झालं होतं. तिची कपाटं, वस्तू जागेवर नव्हत्या. ती एकदम हवालदिल. प्रयासानं सांगितलं ते सत्य माझ्यासाठी भयानक तर होतच, मग तिच्यासाठी तर तो होता जबरदस्त आघात. लेकीकडून परतली आणि घर उघडलं तेव्हा इतस्ततः पसरलेल्या वस्तूंनी तिचं स्वागत केलं. कपाटं उघडलेली, आतला दस्तावेज गायब. दुर्दैवाला दोष देत बसणारी ती नव्हती. घरच्यांना तिनं बोलावून चौकशी केली. तुला या वयात काय करायचंय दागिने, भांडी बिंडी? बिनधास्तपणे तो बोलत राहिला. आईला सुनवत होता. ही मानहानीची वागणूक मला सांगताना तिचा जीव कसानुसा होत होता. कसं वागू शकतात पोटची मुलं असं? अदृश्य दुष्ट शक्ती इतका परिणाम करते एखाद्यावर. एका क्षणात आईला जाणवत राहिलं, कशाला राहायचं इथे? सगळ्यांचं निराकरण करायचं की तोंडाला कुलूप घालायचं? लांछनास्पद घटनेपासून दूर व्हावं हेच बरं. मोठं आव्हान होतं आम्हा दोघांसाठी. वारंवार तिचे डोळे भरत होते त्या कटू आठवणींनी. लेकी सुनांना, नातवंडांना ती आपल्या घरी भेटत होती. आपल्या हातानं सुग्रास पदार्थ बनवून आल्या गेल्या प्रत्येकाला खाऊ घालत होती. पण आता हे धर्मसंकट होतं. आपल्याच देहाच्या एखाद्या अवयवानं हालचालीचा असहकार पुकारावा तसं काहीसं घडत होतं, घडलं होतं. भीषण सत्य पचवताना आई बहुधा नामोहरम होत गेली स्वतःच्याच व्यक्तिमत्वाकडून. अरे विठ्ठला, आता तू काय करतोस? तिला इथं सोडून जाणार पुन्हा संसारात रमायला, ऑर्किडचं नाव जगभर करायला, की आपल्या मातेसाठी त्यावर पाणी सोडणार? छे, माझा जीव तर आहेच संसारात आणि ऑर्किडमध्ये, पण आईचंही ते स्वप्न होतच. बाप्पांच्या हस्ते ऑर्किडची पायाभरणी झाली तेव्हा आई किती खुश होती. त्यावर पाणी सोडणं म्हणजे आमच्या स्वप्नांना तिलांजली दिल्यासारखं झालं असतं. हे पाप मी करू शकणार नाही, आई करू देणार नाही. खूप उलटसुलट विचारमंथन झालं. मनाचा भोवरा सारखा गरगरत राहिला. विद्याशी बोललो. आईचा बाड बिस्तरा उचलला आणि ऑर्किड गाठलं. एक एक वीट गोळा करत ऑर्किड उभं केलं. तसा स्मृतींचा एक एक कण जमवत आईच्या अल्झायमरशी सामना करेन. संभाषण चतुर इंदिरा पुन्हा एक वार सुसंगत बोलेल यासाठी अथक प्रयत्न करायलाच हवेत. कंपवात म्हणे, आणि तोही आईला उखडून तर नाही टाकू शकणार त्याला. हो, पण आव्हान घेतलं तर पाहू त्यालाही कसं हाताळायचं ते.
अंजारून गोंजारून काही रोग बरे होत नसतीलही कधी. मी पाहीन ना त्यांना आईपासून दूर कसं ठेवता येईल ते. ऑर्किडमध्ये आल्यापासून आई निदान हसते तरी आहे. आपल्या गणगोतात असल्याचं समाधान भोगते. आईला पुन्हा तिचा मान सन्मान, तिची प्रतिष्ठा सगळं मिळवून देणार आहे मी. या माझ्या प्रयत्नांना यश येईलच असा विश्वास बाळगून आहे मी. श्रोते हो, या आधुनिक श्रावणबाळाची कथा तुम्ही ऐकली आहे का किंवा हे पुस्तक वाचलंय का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असे छान छान लेख ऐकण्यासाठी आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत ऐकत राहा.